जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी PM Kusum solar योजनेअंतर्गत हे फॉर्म भरले आणि फॉर्म भरून त्याला पेमेंटचं ऑप्शन आलं आणि पेमेंटसुद्धा 3-4 महिने झाले, तर काही काहीचे 5 महिने झाले पेमेंट करून, तरीसुद्धा त्यांच्या शेतामध्ये पंप हा इन्स्टॉल झालेला नाही. त्याच्यामागं काय कारण येतं आणि लवकर पंप इन्स्टॉल होण्यासाठी काय करावं लागणार आहे, आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच जर आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये खूप सारा कालावधी लागत असतो तुमचा पंप शेतामध्ये इन्स्टॉल होण्यासाठी. याच्यामध्ये खूप सारी मोठी प्रोसेस असते. याच्यामध्ये तुम्ही सेल्फ सर्वे तुम्ही केल्यानंतर ही माहिती कॉन्ट्रॅक्टदाराकडे जात असते आणि कॉन्ट्रॅक्टदार केले त्याच्याकडे माहिती केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टदार हा वायरमॅनकडे माहिती माहिती पडत असतो. त्यासाठी तुमच्या जॉईंट सर्वेसाठी त्यासाठी माहिती पाठवत असतो आणि त्या दोघाचा जॉईंट सर्वे झाल्यानंतर जो लाईनमन आहे तो meda कडे ही मी सर्वे केला आहे म्हणून संपूर्ण माहिती meda कडे ही जात असते. त्याच्यानंतर लाईनमनने meda कडे माहिती पाठवल्यानंतर meda ऑफिसकडून त्याला कॉन्ट्रॅक्टदाराला पंप इन्स्टॉल करण्यासाठी जी PDI असतो त्या PDIसाठी मंजुरी देते आणि जो कॉन्ट्रॅक्टदार आहे तो PDI तयार करून एक फाईल तयार करून परत तो meda ऑफिसकडे पाठवतो आणि meda ऑफिसकडून तो PDI व्यवस्थितरित्या बघितला जातो आणि बघितल्यानंतर जो PDI जर नंतर meda ऑफिसकडून PDI तो मंजूर केला जातो आणि मंजूर केल्यानंतर त्याच्यानंतर जो निधी आहे तो meda तर्फे वितरण करण्यात येतो आणि meda करून त्याला पंप इन्स्टॉल करण्यात साठी मंजुरी दिली जाते आणि असा ही प्रोसेस असते. आणि ह्या प्रोसेससाठी meda कडून 3 महिन्याचा कालावधी जो कंपनी आहे त्या कंपनीला दिला असतो. 3 महिन्यामध्ये याची प्रोसेस ही करावी लागत असते. जर तुमच्या पंप किंवा तुम्ही पेमेंट करून 3 महिने जर झाले असतील तर तुमच्या शेतामध्ये हा पंप इन्स्टॉल झाला पाहिजे आणि 3 महिन्यानंतर तुमचा पंप जर इन्स्टॉल जर नाही झाला तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्टदाराकडे तुम्हाला कॉल करायचा आहे. ज्यावेळेस तुमचा जॉईंट सर्वे होईल त्यावेळेस तुमच्या शेतामध्ये कॉन्ट्रॅक्टदार येत असतो आणि तो कॉन्ट्रॅक्टदाराचा तुम्हाला सर्वात प्रथम मोबाईल क्रमांक घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर अडचण येणार नाही. आणि जर तुम्ही मोबाईल क्रमांक नाही घेतला तर तुम्हाला तो सौर कृषी पंप लवकर भेटणार नाही, कारण खूप सारे कॉन्ट्रॅक्टदार काही आळशी असतात तर काही अपडेट असतात. जे आळशी असतात कॉन्ट्रॅक्टदार त्यांच्याकडून लवकर पंप इन्स्टॉल केले जात नाहीत, त्यासाठी त्यांना वारंवार त्यांना कॉल करावा लागत असते. तर जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराचा नंबर जर नसान घेतला जॉईंट सर्व्हिस, तर जॉईंट सर्वे करता वेळेस तुम्ही जरूर तुमच्या कॉन्ट्रॅक्टदाराचा नंबर हा घ्यायचा आहे आणि तुमचा पंप तुम्ही पेमेंट केल्यानंतर 3 महिन्यानंतर त्याला कॉल करायचा आहे, आमचा पंप कधी इन्स्टॉल होणार आहे. त्याच्यानंतर जर तुमचा पंप जर इन्स्टॉल जर नसन होत 3 महिन्यानंतर सुद्धा आणि कॉन्ट्रॅक्टदाराला कॉल करून केल्यानंतर सुद्धा पंप इन्स्टॉल होत नसेल तर तुम्ही meda ऑफिसकडे तुम्ही त्याची तक्रार करू शकता. meda ऑफिसचा नंबर याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. meda ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल याच्यावरती आपण कॉन्टॅक्ट नंबरवरचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता आणि त्याची तक्रार तुम्ही meda ऑफिसकडे करू शकता. अशा पद्धतीने ही थोडीशी माहिती होती, परंतु शेतकऱ्यांच्या खूप उपयोगीची होती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.